विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये.
Ambernath शहरात अनंत चतुर्दशीच्या दिवशी घरगुती तसेच सार्वजनिक गणेश मंडळांच्या गणरायाचं विसर्जन पार पडलं. काही ठिकाणी नैसर्गिक तलाव तर काही ठिकाणी पालिकेमार्फत उभारण्यात आलेल्या कृत्रिम तलावात गणरायाचं भक्तिमय वातावरणात विसर्जन पार पडलं. मात्र यावेळी जलप्रदूषण रोखण्यासाठी अंबरनाथ शहरातील निसर्गप्रेमी राजेश भावसार यांनी एक स्तुत्य उपक्रम राबवला. पीओपीच्या गणेश मूर्तीचे पाण्यात लवकर विघटन होत नसल्यानं भावसार यांनी अमृतजल तलावांची निर्मिती केली आहे. Rotary club of Ambernath north आणि अंबरनाथ नगर परिषद यांच्या माध्यमातून निसर्गप्रेमी राजेश भावसार यांनी पीओपीच्या गणेश मूर्तींच्या विघटनासाठी वैशिष्ट्यपूर्ण अमृतजल तलावाची निर्मिती केली आहे. ग्रीन सिटी परिसरातील कृत्रिम तलावाशेजारी आणि इतर 3 ठिकाणी अमृतजल कृत्रिम तलावाची निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये अमोनियम बायकार्बोनेटच्या द्रवणात पीओपीच्या गणेश मूर्तींचे 48 ते 60 तासात विघटन होणार आहे. अमोनियम बायकार्बोनेटच्या द्रवणात पीओपीच्या गणेश मूर्तीचे सहज विघटन होत असल्यानं जलप्रदूषण रोखण्यासाठी मदत होणार आहे. तसेच मूर्तीचे विघटन झाल्यानंतर त्यापासून अमोनियम सल्फेट आणि तळाशी शिल्लक राहणारा कॅल्शियम हे दोन उत्तम प्रकारचे खत असून बागेतील झाडांसाठी हे उपयुक्त ठरणार असल्याचं भावसार यांनी सांगितलं. यावेळी रोटरी इंजिनियर अध्यक्ष अजय टाले, सचिव प्रल्हाद जाधव, सेंट पॉल शाळेचे NSS युनिटचे विद्यार्थी आणि रोटरीचे सदस्य उपस्थित होते.
गेली 6 वर्ष आम्ही, आता हे 7वं वर्ष आहे. आधी निर्माल्य कलेक्शन म्हणजे निर्माल्य संकलन करून त्याचं विघटन आणि त्यापासून खत निर्मिती करायचो. आणि गेल्या हे दुसऱ्या वर्षापासून मागच्या वर्षी आम्ही POPचा नवीन उपक्रम चालू केलेला आहे. याच्यामध्ये ज्या POPच्या मूर्त्या असतात नदी किंवा तलावात गेल्यानंतर त्याचं विघटन होत नाही. विघटन न होता नदी नाले हे प्रदूषित करतात. तर त्याच्यावर आम्ही हा उपाय शोधून काढलेला आहे की अमोनियम बाय कार्बोनेटच्या द्रावणामध्ये या मूर्त्या 48 ते 60 तासामध्ये विरघळतात आणि त्यापासून लिक्विड जे मिळतं ते अमोनियम सल्फेट नावाचं खत आणि खाली कॅल्शियम जो तळाशी शिल्लक राहतो तो, हे दोघं उत्कृष्ट प्रकारचे खत आहेत.
तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.